तुमच्या संघर्षामुळे आज यश बघायला मिळतंय तर मग काय आम्ही विचार केला की बाबा तुम्हाला काहीतरी मानधन द्यावं तुम्ही एवढं आपल्यासाठी पळताय काय मानधन काय तर तुम्हाला कधी समोर कुठं भेट झाली तर मग काय एवढं समाजासाठी पळताय तर कसं रोज गाडीसाठी तेल लागतं पेट्रोल लागत तर काहीतरी द्यावं तुम्हाला मग कॅश स्वरूपात द्यायचं मग गुगल पे फोन पे करायचं कसं धन्यवाद बघा भेट आहे मग तुमचा गुगल पे फोन पे नंबर असेल तर डायरेक्ट त्याला युपीआय पण आपल्याला करता येईल नाही आपण भेटू नाही भेटण्यापेक्षा तुम्हाला डायरेक्ट आम्ही वर एक लाखापर्यंत अमाऊंट जाते की डायरेक्ट तुम्ही कधी यायचा काय आम्ही पण बाहेर पुण्याला असतो पुण्यात होय मग ऑफिसला जातोय मग किती वाजता भेटूल तुमचा युपीआय नंबर असेल तर फोन पे गुगल पे संग गल फोन पे यूपीए नंबर है का ना हाँ। Google पे पे हाँ, तुम पे, गुगल पे सब फोन पे नंबर संगन थ्री हाँ सेवन जीरो हाँ डबल टू डबल फाइव सिक्स वन काय नाव ना ना ते रितेश बरोबर सरांचं नाही का सरांचं नाही त्यांचं नाही बरोबर द्या सरांचा अकाउंटच नाही बरं सरांचा अकाउंट बरोबर द्या की ऐका सगळं अकाउंटच नाही अकाउंट मी पैसे घेत पण नाही माझा मित्र आहे ड्रायव्हर आहे अकाउंट बरं बर बर तुम्ही एवढं समाजासाठी काम करताय आपले भुजबळ साहेब पण तुम्हाला सहकार्य करतेत भुजबळ साहेब पण तुम्हाला सहकार्य करते तुम्ही असं मस्तपैकी लोकांकडून पैसे बैसे घेताय सुपाऱ्या घेऊन दुसऱ्याचं बोलताय लाज कशी वाटत नाही लक्ष्मण सर तुम्हाला जनाच्या ना मानाचे समाजाच्या विरोधात तुम्ही भडकताय एवढ्या जरांगेला बोलताय सुपाऱ्या घेताय मानाच्या ना मनाची लाज कशी वाटत नाही रे तुला वाड्याच्या आजी बापूच्या विरोधात उभा राहिला दोनशे दो मतं पडली तुझी औकात नाही साल्या आणि तू समाजाच्या विरोधात काम करतो जनाच्या नामानाची तरी दे